नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा येथील गणराज्य स्पोर्ट्स अकॅडमी व पाचोरा तालुका तायक्वांदो असोसिएशनच्या चार खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेत निवड व तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. पाचोरा Taekwondo Association of Maharashtra Taekwondo Association of Jalgaon यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय कॅडेट व ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेत अनुभूती इंटरनॅशनल स्कूल, जळगाव येथे उत्साहात पार पडल्या. पाचोरा येथील गणराज्य स्पोर्ट्स अकॅडमी व पाचोरा तालुका तायक्वांदो असोसिएशनच्या आठ खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यापैकी चार सुवर्ण पदकांची कमाई केली, तसेच तीन रौप्य तर एक कांस्य पदक प्राप्त करून घवघवीत यश प्राप्त केले. यात पाचोरा येथील विद्यार्थी कॅडेट स्पर्धेत रेविता देशमुख gold medal, Neel Sonawane gold medal, Madhur Barve silver medal, Kaustubh Borse silver medal, Rudrani Dikshit bronze medal, तर ज्युनियर गटात ऋतुजा पाटील gold medal, Kshitij Borse gold medal, Amit Surwadekar silver medal पदक प्राप्त केले. दरम्यान सुवर्ण पदक प्राप्त खेळाडूंच्या एकोणीस रोजी चंद्रपूर व सव्वीस रोजी बीड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. खेळाडूंना प्रशिक्षक सुनील मोरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व खेळाडूंचे जळगाव जिल्हा तायक्वांदो असोसिएशनचे सचिव अजित घारगे व पाचोरा येथील समाजसेवक रमेश भाऊ मोरे आणि पालक वर्ग यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.